गोष्ट चोवीसावी. तांत्रिकाच्या मनात नक्की काय होते? मला आता खूप कंटाळा आलाय विक्रम. तुझ्या अशा वागण्यामुळे मीच कंटाळलोय. तू परत परत येऊन मला पकडून घेऊन जातोयस, पण तुला तर अजिबात माझा कंटाळा येत नाही. तू मला घ्यायला परत परत येत राहशीलच, म्हणून मी तुला आता खूप अवघड प्रश्न विचारणार आहे. तुझ्यासाठी माझ्याजवळ एक महाकठीण प्रश्न आहे विक्रम. पण तो प्रश्न विचारण्याआधी मला तुला एक गोष्ट सांगावी लागेल, मगच मी तुला प्रश्न विचारू शकतो. त्या भयाण अंधाऱ्या रात्री जेव्हा राजा विक्रमादित्यने त्या वेताळाला पुन्हा एकदा पकडून आणले होते, तेव्हा वेताळाने पुन्हा एकदा एक विचित्र गोष्ट सांगायला सुरुवात केली. धर्मनाम नावाचा एक मांडलिक राजा होता. तो खूप सद्गुणी आणि हुशार राजा होता. त्याला चंद्रावती नावाची एक राणी होती, जी माळवा राज्यातली होती, आणि त्या दोघांना लावण्यवती नावाची एक सुंदर मुलगी देखील होती. जेव्हा लावण्यवती विवाहयोग्य झाली तेव्हा राजाच्या नातेवाईकांनी राजाविरुद्ध एक षडयंत्र रचलं. त्यांनी राज्यात फूट पाडली आणि राजाविरुद्ध बंड पुकारून राजाला सिंहासनावरून खाली उतरवले. धर्मनाम आता राजा नसल्याने त्याचे सर्व नातेवाईक त्याला मारून टाकण्यासाठी टपले होते. पण राजाच्या काही विश्वासू लोकांनी त्याला सुरक्षित ठेवले. पण राजा धर्मनामला माहीत होते की ही सुरक्षा फार दिवसांसाठी नाहीये. म्हणून एका रात्री राजा धर्मनाम त्याची पत्नी चंद्रावती आणि मुलगी लावण्यवती बरोबर गुप्त मार्गाने पळून गेला. बरोबर राजाने काही महागडे रत्न, काही सुवर्ण मुद्रा सुद्धा घेतल्या होत्या आणि राजा माळव्याच्या दिशेने म्हणजे त्याच्या सासरकडे प्रवास करू लागला. रात्री मुक्काम करत आणि दिवसा पुन्हा पायी चालत ते प्रवास करू लागले. वैभव आणि ऐश्वर्यात राहिल्याने त्यांना इतके लांब चालायची सवय नव्हती. त्यामुळे चालून चालून त्यांच्या पायाला फोड आले होते, पायाला भेगा पडल्या होत्या. पण तरीसुद्धा त्यांनी प्रवास करणं थांबवलं नाही. ते चालतच राहिले. चालता चालता ते एका गावात येऊन पोहोचले. त्या गावात अनेक चोर लुटेरे राहत होते. थोड्याशा धनासाठी ते कोणालाही मारून टाकायला मागे पुढे पाहत नव्हते. कोणाला मारून टाकणे ही त्यांच्यासाठी किरकोळ गोष्ट होती.
जेव्हा राजा त्याच्या परिवारासह त्या गावात पोहोचला तेव्हा तिथल्या काही चोरांनी बघितले की अंगात दागदागिने घातलेले, उंची वस्त्र असलेले तिघे जण त्यांच्या दिशेने येत आहेत. म्हणून या संधीचा फायदा घ्यायचा त्यांनी ठरवलं. त्यांनी त्यांची सगळी शस्त्र अस्त्र बाहेर काढली आणि राजाच्या दिशेने धावत सुटले. चोरांना समोरून पळत येताना बघून राजा धर्मनाम त्याच्या बायकोला म्हणाला, ही लोक आधी तुझ्यावरच हल्ला करतील, म्हणून तू लावण्यवतीला घेऊन जंगलात पळून जा आणि तिथेच लपून राहा. नंतर मी तुला येऊन शोधेन. जा तू इथून ताबडतोब, जा पळ. आणि राणी चंद्रावती लावण्यवतीला घेऊन लगेच जवळच्या झाडीतून पळून गेली. पण इकडे ते सर्व चोर एकट्या राजावर तुटून पडले. राजा सुद्धा मोठ्या हिमतीने त्यांच्याबरोबर लढला. पण राजा एकटा असल्याने आणि ते चोर भरपूर असल्याने ते राजावर भारी पडले. त्यांनी राजाला मारून टाकले आणि राजाच्या अंगावरचे सगळे दागदागिने त्याच्या जवळ असलेल्या सुवर्णमुद्रा घेऊन पळून गेले. हे सर्व राणी चंद्रावती आणि लावण्यवतीने जंगलातून लपून बघितले. त्यांना वाटले की चोर जंगलात येऊन त्यांना देखील मारतील, तेव्हा भीतीमुळे त्या आणखी खोल जंगलात पळाल्या. दाट जंगलात त्या पोहोचल्या तेव्हा जंगलाच्या मध्यभागी त्यांना एक सरोवर दिसले. तिथे ते काही वेळ पाणी पिण्यासाठी थांबले आणि तिथेच सरोवराच्या शेजारी बसून त्या शोक करू लागल्या. त्याच वेळेस त्या वनात दुसऱ्या राज्याचा चंद्रसिंह नावाचा एक राजा आणि त्याचा मुलगा राजकुमार सिंह पराक्रम शिकारीसाठी आले होते. त्यांना जमिनीवर दोन व्यक्तींच्या पायांचे ठसे दिसले. ते ठसे बघून राजा चंद्रसिंह त्याच्या मुलाला म्हणाला, नक्कीच ही पावलं कोणा स्त्रीची दिसतात. पायांच्या आकृतीवरून नक्कीच दोन स्त्रिया आहेत. जर त्या स्त्रिया असतील आणि चांगल्या कुळातील असतील तर त्यांच्यापैकी एकीबरोबर तू लग्न कर. राजा चंद्रसिंह त्यांच्या मुलाला म्हणाले. वडिलांची ही गोष्ट ऐकून राजकुमार सिंह पराक्रम त्यांना म्हणाला, ठीक आहे, पण ज्या स्त्रीचे पाय छोटे आहेत मी तिच्याबरोबरच विवाह करेन आणि जिचे पाय मोठे असतील तिच्याबरोबर तुम्ही विवाह करा. कारण छोट्या पायाची स्त्री वयाने देखील छोटी असेल आणि मोठ्या पायाची स्त्री वयाने मोठी असेल. म्हणून माझ्या वयानुसार मी छोट्या पाय असलेल्या आणि वयाने छोट्या असलेल्या स्त्रीबरोबर विवाह करेन.
यावर त्याचे वडील राजा चंद्रसिंह त्याला म्हणाले, तुझ्या आईचा म्हणजे माझ्या बायकोचा काही दिवसांपूर्वीच मृत्यू झाला आहे. तिच्यासारखी पत्नी मला कुठेच मिळणार नाही आणि तिच्याशिवाय मला इतर कोणी स्त्री नकोच आहे. त्यामुळे तू एकटाच लग्न कर. घोड्यावरून जात असताना आणि त्या दोन पावलांचा पाठलाग करता करता राजा चंद्रसिंह राजकुमारास म्हणाला. पुढे राजकुमार म्हणाला, पिताश्री, असे किती दिवस एकटे राहणार? तुम्हाला माझ्या प्राणांची शपथ आहे. तुम्ही दुसरं लग्न नक्की करा. मी लहान पायाच्या स्त्रीबरोबर आणि तुम्ही मोठ्या पायाच्या स्त्रीबरोबर लग्न करणार म्हणजे करणार. मी शपथ दिली आहे बघा तुम्हाला. आणि अशी चर्चा करत ते पावलांचा पाठलाग करत करत सरोवराशेजारी येऊन पोहोचले. तिथे त्यांना राणी चंद्रावती आणि तिची मुलगी लावण्यवती शोक करताना दिसली. त्या दोघींना वाटले की पुन्हा ते चोर त्यांना मारण्यासाठी आले आहेत, म्हणून त्या उठून पळायला लागल्या. तेव्हा चंद्रसिंहने त्यांना थांबवून त्यांना सांगितले, घाबरू नका, आम्ही तुम्हाला काही इजा करणार नाही. मी राजा आणि हा माझा पुत्र आहे, त्यामुळे आम्हाला घाबरण्याचे काही कारण नाहीये. तेव्हा राणी चंद्रावतीने घडलेली सगळी हकीकत त्या दोघांना सांगितली. त्यांची बिकट परिस्थिती बघून राजा चंद्रसिंहने त्यांना आश्रय देण्याचे ठरवले आणि राजा त्या दोघांना सन्मानाने स्वतःच्या राज्यात घेऊन गेला. काही दिवसांनंतर त्या दोघांनी ठरल्याप्रमाणे लग्न करायचे ठरवले. पण जेव्हा त्यांनी राणी चंद्रावती आणि लावण्यवतीचे पाय बघितले तेव्हा त्यांना समजले की राणी चंद्रावतीचे पाय लहान आहेत आणि तिच्या मुलीचे म्हणजे लावण्यवतीचे पाय तिच्या आईपेक्षा मोठे आहेत. त्यामुळे वचनाप्रमाणे राजा चंद्रसिंहने राजकुमारी लावण्यवतीबरोबर विवाह केला आणि राजपुत्र सिंह पराक्रमने राणी चंद्रावतीबरोबर विवाह केला. या पायाच्या गडबडीमुळे वडिलांनी मुलीबरोबर आणि मुलाने आईबरोबर विवाह केला आणि राणी चंद्रावती तिच्या मुलीची सून झाली आणि लावण्यवती तिच्या आईची सासू झाली. कालांतराने त्यांना मुलं मुली झाल्या आणि त्यांचे सुद्धा लग्न होऊन त्यांनाही मुलं मुली झाले. आणि इतकी गोष्ट सांगून वेताळ काही क्षण शांत बसला आणि काही वेळाने त्याने राजा विक्रमादित्यला विचारले, आ राजा, जर तुला माहीत असेल तर मला सांग की त्या मायलेकीला त्या पितापुत्रांमुळे जी मुलं झाली त्या मुलांचे आपापसात काय नाते आहे? जर तुला उत्तर माहीत असूनही तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीस तर मी तुझ्या मस्तकाचे शंभर तुकडे करेन. बोल विक्रम, बोल, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. असा विचित्र प्रश्न ऐकून राजा विक्रमादित्य विचारात पडला. त्यांनी खूप विचार केला, अनेक तर्कवितर्कांचा विचार केला, पण त्याला काही उत्तर सुचले नाही. म्हणून तो काहीही न बोलता चालत राहिला. कारण राजा विक्रमादित्य काही बोलला असता, जसे की मला उत्तर माहीत नाही, तर वेताळाने या संधीचा फायदा घेतला असता आणि तो पुन्हा उडून त्याच्या झाडावर गेला असता. म्हणून राजा विक्रमादित्य काहीही न बोलता चालत राहिला. यावर वेताळ मनातल्या मनात हसला आणि त्याने विचार केला, <laughs> या महाकठीण प्रश्नाचं उत्तर राजा विक्रमादित्यला माहीत नाहीये, म्हणून तो मौन राहून मला तांत्रिकाकडे घेऊन चाललाय. पण त्या तांत्रिकाच्या मनात काय आहे हे राजाला माहीत नाहीये. राजा विक्रमादित्य ज्ञानी आहे, पराक्रमी आहे, न्यायी आहे. म्हणून मी राजा विक्रमादित्यला पुढे असलेल्या धोक्यापासून वाचवेन. त्या तांत्रिकाच्या दुष्ट चालीबद्दल मला राजा विक्रमादित्यला सावध करावेच लागेल. असा विचार करून वेताळ राजा विक्रमादित्यला म्हणाला, राजा विक्रम, या अशा अंधाऱ्या रात्री पुन्हा पुन्हा मला पकडण्यासाठी आलास आणि त्यासाठी तू खूप कष्ट देखील केले आहेस. तू हे जे कार्य करतो आहेस त्यात तू कंटाळला नाहीस, तू हार मानली नाहीस, तू तुझ्या निश्चयावर ठाम राहिलास, तू दिलेल्या वचनाला पूर्ण करण्यासाठी झटत राहिलास. म्हणून मी तुझ्या या साहसाने आणि तुझ्या धैर्यामुळे तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझ्या भलाईसाठी मला तुला काहीतरी सांगायचे आहे. त्यामुळे तू मी काय म्हणतोय ते ऐक आणि त्याप्रमाणेच कर. यातच तुझे सुख आहे, तुझे भले आहे. यावर राजा विक्रमादित्यने होकारार्थी मान हलवली. राजाची संमती बघून वेताळ म्हणाला, राजा विक्रम, तू ज्या तांत्रिकाकडे मला घेऊन चाललायस तो माझी पूजा करून मला आव्हान करेल. हे जे प्रेत आहे यात माझा वास आहे, म्हणून त्याला हे प्रेत हवे आहे आणि याच प्रेताच्या सहाय्याने तो मला आव्हान करेल. आणि जेव्हा मी तिथे त्याच्या समोर प्रकट होईन तेव्हा तो तुझा बळी देईल.
तो हे सर्व तुझा बळी देण्यासाठी करतोय. त्या तांत्रिकाला तुझा बळी हवाय विक्रम, तुझा, माझा नाही. कारण त्याला विद्याधरांचे ऐश्वर्य हवे आहे. त्यासाठी तो हा विधी करतोय. मला आव्हान करून जेव्हा तो तुला सांगेल की वाकून साष्टांग प्रणाम कर किंवा जमिनीवर झोपून साष्टांग दंडवत घाल, तेव्हा जर तू तसं करायला गेलास तर तेव्हा या संधीचा फायदा घेऊन तो तुझे मस्तक धडा वेगळे करेल. तू जेव्हा प्रणाम करण्यासाठी वाकशील तेव्हाच तो तुझा बळी देईल. त्यामुळे तू सावध राहा, वाकू नकोस, प्रणाम करू नकोस. जेव्हा तो तांत्रिक तुला असं करायला सांगेल तेव्हा तू त्याला सांग की याआधी मी कोणाला प्रणाम केलेला नाहीये, म्हणून आधी तू मला प्रणाम करून दाखव. आणि जेव्हा तो तांत्रिक नमस्कार करण्यासाठी वाकेल तेव्हा तू त्याचे मस्तक धडा वेगळे कर. जेव्हा तू असं करशील तेव्हा विद्याधरांचे सगळे ऐश्वर्य तुला मिळेल. तू त्या ऐश्वर्याचा चांगला वापर करशील. पण तू जर असे केले नाहीस तर ते सर्व ऐश्वर्य त्या दुष्ट तांत्रिकाला मिळेल आणि तो याचा वाईट वापर करेल आणि तुला हकनाक तुझ्या प्राणाला मुकावे लागेल. आणि असे व्हावे अशी माझी इच्छा नाही, म्हणून इतका वेळ मी युक्तीने पुन्हा पुन्हा माझ्या झाडावर जात होतो. पण आता मी तुला सर्व सत्य सांगितले आहे. निर्णय तुझ्या हातात आहे. मी या प्रेतामधून आता बाहेर जातो आहे. पुढे काय करायचे आणि काय नाही हा निर्णय तुझ्या हातात आहे. आणि इतके बोलून वेताळ त्या प्रेताच्या बाहेर पडला. पण ते प्रेत राजा विक्रमादित्याच्या खांद्यावर तसेच पडून राहिले. हे सर्व ऐकून राजा विक्रमादित्याचे समाधान झाले की वेताळ आता पुन्हा त्याच्या खांद्यावरून परत त्याच्या झाडावर लटकण्यासाठी जाणार नाही. म्हणून राजा विक्रमादित्य ते प्रेत घेऊन त्या तांत्रिकाकडे जाऊ लागला. तांत्रिकाने राजा विक्रमादित्यला वेताळाला घेऊन स्मशानात असलेल्या मोठ्या वडाच्या झाडाखाली बोलावले होते. म्हणून राजा विक्रमादित्य खांद्यावर त्या प्रेताला घेऊन वडाच्या झाडाच्या दिशेने चालू लागला.